आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. राष्ट्रीय महामार्गावर उड्डाणपुलावरून रॉकेलने भरलेला टँकर पुलावरून खाली पडल्यानं ट्रकने पेट घेतलाय. पालघरमध्ये मनोर परिसरातील मसान नाक्याजवळ रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घटना घडली आहे. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र चालक जखमी झाला आहे. या घटनेचे धक्कादायक CCTV footage social मीडियावर व्हायरल झाला आहे. रविवारी पालघरच्या मनोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मसान नाका येथे भीषण अपघात झाला. अपघाताची घटना जवळच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मुंबईहून गुजरातच्या दिशेने रॉकेल घेऊन जाणारा टँकर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील मसान नाक्याजवळ येताच उड्डाणपुलाच्या दुभाजकाला धडकला. यानंतर तो थेट 30 फूट खोल सर्व्हिस रोडवर पडला. घटनास्थळी उपस्थित लोकांनी दिलेल्या माहितीनुसार चालकाला टँकरवरील ताबा सुटला होता. या अपघातात चालक गंभीर जखमी झाला आहे. अपघातानंतर मुख्य रस्त्यात मोठ्या प्रमाणामध्ये रॉकेलची गळती झाल्याने सर्व्हिस रोडवर वाहतूक कोंडी झाली होती. स्थानिक लोकांच्या मदतीने टँकर चालकाला बाहेर काढून खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं. हा अपघात इतका भीषण होता की त्यामुळे टँकरचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने उड्डाणपुलाखाली प्रवासी किंवा अन्य कोणतेही वाहन नव्हते. तसेच टँकरला लागलेली आग काही वेळातच विझवल्यानं मोठा अनर्थ टळला. दरम्यान घटनास्थळी उपस्थित लोकांनी तातडीने पोलिसांना अपघाताची माहिती दिली. त्यानंतर अधिकारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. अपघातामुळे महामार्ग 2 तास बंद होता. यानंतर महामार्ग पुन्हा सुरू करण्यात आला. सध्या या अपघाताची चौकशी सुरू असल्याने प्रशासनाचे म्हणणे आहे, टँकर चालकांचे नियंत्रण सुटले आणि आग कशी लागली याचा तपास करण्यात येत आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.